करा ना गाड्या उभ्या. कलडोणकर तुमची आत गाडी आहे, गरीबाची इकडे आड्याला गाडी आहे, का त्याच्यावर अन्याय करताय? या मागणं शूटिंग करा. सुटला 17, सुटला 17 पळतो या मैदानातला आणि 17 मध्ये लढत चालू आहे. 17 पळतोय, 17 मध्ये सुंदर अशी लढत आहे, लढत नाही, सुंदर अशी गाडी पळते. कार्तिकेय जाधव कलेढोण, विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांची नवीन खरेदी तेजा आणि त्यांच्यासोबत चटणी भाकरीचा पैलवान घरणिकीकरांचा राजा. गाडी क्रमांक 17चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिलचे धुमाळ सुसगाव या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला कार्तिकेय अजित शेठ जाधव कळडोणकरांनी विठ्ठल बुतकरांची नवीन खरेदी तेजा आणि त्या जोडीला डावीला पळाला बाबूसेठ माने घरणिकी, बाळासाहेब माने घरणिकी यांचा या ठिकाणी राजा. सुंदर गाडी सेमीला पात्र केली. विठ्ठल बुतकरांनी त्या बैलगाडी.